कोणताही संबंध नाही. मनोज शिंदे आणि सुरेश पाटील खेडे आणि त्यामुळे मनोज शिंदेचेही या काँग्रेसमध्ये मानणारे काँग्रेस आमच्या अनुराधा मंगल कार्यालयामध्ये शहर विधानसभा मतदारसंघासंदर्भात कार्यकर्त्यांचा बैठक आहे. दोन्ही हजर राहणार आहेत. आत्ता ते रस्त्यात आहेत, तर माझी आपल्याला विनंती आहे आपण अनुराधा मंगल कार्यालयात चार साडेचारला यावं, त्यांच्याशी तुम्हाला संवाद साधता येईल. तेही हेच सांगतील तुम्हाला. प्रभारी आमचे बी एम संदीप पण येत आहेत. दोन चार दिवसात रमेश चेन्निथला तुम्ही हे करू शकता. त्यामुळे पुन्हा एकदा क्लिअर करतो की मनोज शिंदे आणि सुरेश पाटील खेडे यांच्यासाठी काँग्रेसचे दरवाजे बंद झालेले आहेत. यापुढे ते काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून कार्यरत राहणार नाही.
त्यांच्याबरोबर पदाधिकारी देखील फिरतायत.
बघा, त्यांच्याबरोबर पदाधिकारी काँग्रेसचे जे फिरत असतील, काही फिरतायत पदाधिकारी, दोन चार फिरतायत काँग्रेसचे पदाधिकारी, म्हणजे काय काँग्रेसचे हजार पदाधिकारी आहेत, हजारपैकी दोन चार पदाधिकारी फिरतायत त्यांच्याबरोबर.
काँग्रेसचे
आता त्यांच्याबरोबर फिरणार म्हणजे साहजिकच वीस तारखेपर्यंत फिरतील, ते काय देत असतील त्या.
पाठिंबा दिला होता, त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, ती चालू आहे, आम्ही काम नाही करणार असं नंतर जे पण त्यांचं विषय कार्यकर्ता नाराज आहेत हे तुम्ही त्यावेळी का नाही केलं, हे वरपर्यंत का जाऊन दिलं?
हो, मग त्यानंतर नाही का नाही केलं हे तुम्हाला सांगण्याची आमची आम्हाला गरज नाही.
ओके,
आम्ही आम्ही ऑलरेडी जितेंद्र आव्हाड यांच्या घरात पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं की आमच्या आघाडी
पण सर आपणही कुठे सर आपणही कुठेही फॉर्म भरताना नव्हता ना काँग्रेसचा कुठलाही माणूस ना मुंबईला होता ना आपल्या कुठेही फॉर्म म्हणून त्यावेळी काम तुम्ही सर.
तेव्हाची भूमिका, हो तेव्हाची भूमिका तुम्हाला सांगितली ना, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नाराजी होती. पण एकदा राहुल गांधींचा आदेश आला, तुम्हाला माहिती आहे ना मनोज शिंदे कोणावर, मनोज शिंदेकडनं मनोज शिंदेना पैसे आलेले दोन तीन कोटी रुपये असं समजतंय.
हम्म
आता कसं आहे, एवढे बलाढ्य नेते असून सुद्धा जर त्यांना उभे करावे लागतात ओबीसी, तर समजून जायचं ना की म्हणजे स्वतःच्या ह्याच्यावरती विश्वास लोकसभेमध्ये. आता मनोज शिंदेना पैसे मिळाले व्यक्तीकडनं, माझा स्पष्ट आरोप आहे.
पण सर विषय तोच आहे की प्रचारालाही कोणी नव्हतं, आताही प्रचारालाही कोणी नाही, फॉर्मलाही कोणी ठाणा काँग्रेस दिसत नाहीये सर, आपला चेहरा त्याच्यामध्ये दिसत नाहीये सर कुठेतरी असं आपला चेहरा त्याच्यामध्ये,
प्रचाराला आहेत कोणाचा चेहरा, पत्रकार परिषद घेऊन सांगतोय तुम्हाला, तुम्ही काय
साहेब राजन
कारण की राजन विचार
सुपाऱ्या घेऊन आलात का काय?
साहेब राजन विचारते काँग्रेसची कुठे भूमिका?
सर सुपारीचा विषय सांगत असाल तर हे राजन विचारत होते की आम्ही तुम्हाला समजूत घालू, पण तेव्हा पण कोणीकडे दिसत नव्हता ना फॉर्म
कुठे
रॅलीमध्ये कोणी
भरताना आलं ना कोणी रॅलीमध्ये आलं.
आता या ना अनुराधा मंगल कार्यालयात अनु बोललो
हे राजन विचारचे शब्द होते की आम्ही त्याला समजूत घालू.
सर, रॅलीमध्ये कोण दिसत नाही.
आम्ही स्पष्ट बोलतो ना.
सर हेच विषय रॅलीमध्ये दिसत नाहीये पण
रॅलीमध्ये
कुठल्या
दिसत नाही.
यांच्या रॅलीमध्ये कोण?
असतात आमचे कार्यकर्ते सगळे फोटो पाठवतो, मिटिंगी पण घेतल्या आम्ही प्रत्येक मतदारसंघात. आणखीन काय बोला,
मनोज शिंदेने फॉर्म भरताना तुमची रेकॉर्डिंग दाखवली होती, फॉर्म भरा, फॉर्म भरा.
द्या रेकॉर्डिंग दाखवा, द्या रेकॉर्डिंग दाखवा, रेकॉर्डिंग दाखवा ना.
हा
मनोज शिंदेची जोरदार रॅली चालू आहे.
हा,
उशीर नाही झालं का त्याच्यात? नाही झालं भरपूर जे तुमच्या नॉर्मली गेले मनोज शिंदे.
कोणाच्या प्रक्रिया आहे, पक्ष आहे तो.
तुम्ही जेव्हा पत्रकारामध्ये कुठल्या पेपरमध्ये असता किंवा न्यूज चॅनलमध्ये असता, हळूहळू बदलतात ना, किंवा तुम्ही हळूहळू सोडता दुसरीकडे. आधी आपण बघतो स्कोप काय चांगला आहे.
हो, पण शिंदे शिंदे म्हणाले मी काँग्रेसमध्येच राहणार आहे.
कोण?
शिंदे म्हणाले.
मनोज शिंदे बोलता बाईट मध्ये बोलले की मी काँग्रेसचा नेता आहे, काँग्रेसमध्येच राहणार.
त्यांना शुभेच्छा ना, त्यांनी कुठल्या काँग्रेसमध्ये त्यांनी ठरवावं.
कुठेतरी छुपा पाठिंबा आहे का सर?
तुम्हाला समजेल एकवीस तार- एकवीस तारखेनंतर एकवीस तारखेनंतर ते शिंदे गटात असतील.
सर, suspension
सर, छुपा पाठिंबा.
सर, सस्पेन्शन लेटर वगैरे आलेलं आहे दाखवा.
सस्पेन्शन ऑलरेडी तुम्हाला जाहीर याच्यात टीव्हीवरती सगळीकडे दाखवलं.
सर, आम्हाला पण इथे बरोबर आहे सर.
रमेश चंद्र, अहो, मी अध्यक्ष आहे ना, मी अध्यक्ष आहे ना, अध्यक्षाचा कोड घ्या ना काढलं म्हणून, संपला विषय.
हा, सर,
अध्यक्षाचा कोड घ्या ना काढलं म्हणून. तुम्ही मला विचारणारे कोण?
सर, हे तुम्ही मला सर, तुम्ही असा प्रश्न विचार- विचारणार प्रेस कॉन्फरन्स घेऊच नका सर.
नाही, नाही, तुम्ही- नाही, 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 तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कुठल्या पेपरमधल्या ते मला सांगा.
सर, प्रश्नाचे उत्तर द्या, सर. मला तुम्ही कोण सर?
हा.
सर, हा तुमचा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला पत्रकार ओळखायला होत नाही सर.
हा, मला सांगा ना कुठल्या पेपरमधल्या.
पत्रकार कोण तुम्ही तेच ओळखत नाही कोणाला.
नाही ना, साहजिकच आहे ना, तुम्हाला पाहिलं नाही का?
सर,
विक्रांत भाई, विक्रांत भाई, विक्रांत भाई, शिंदे आमदार म्हणून निवडून आले तर तुम्ही घेणार नाही त्यांना काँग्रेसमध्ये?
तुम्हाला पाहिलं नाही अजिबात नाही. मनोज शिंदे आमदार म्हणून निवडून येण्याचा प्रश्न येत नाही. आमची केदार देखील निवडून येणार. इंदिरा गांधी पडले आहेत तर काय एकनाथ शिंदे पडू शकणार नाही का? किती दडपशाही खाली आहे अख्खा वागज स्टेट आणि कोपरी भाग.
सर, मनोज शिंदे बोलतात की कोकणामध्ये आणि ठाण्यामध्ये हाताचा पंजा संपुष्टात करण्याचा काही नेते मंडळी प्रयत्न करत आहेत असा आरोप केला आहे.
तो मनोज शिंदेचं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. मी काँग्रेस अध्यक्ष म्हणून माझं मत हे आहे की राहुल गांधी सांगतील तेच मला काम करायचं. मनसेचा पण जा- संपत चाललाय, तुम्ही त्याच्याबद्दल बोला ना.
तुम्हीच मागे म्हणला होता की काही नेते जे आहेत ते काँग्रेस संपवण्याचा डाव रचत आहेत. ठाणे असेल, नवी मुंबई असेल, भिवंडीमध्ये एकही जागा तुम्हाला दिली नाही, परंतु आता तुम्ही पुन्हा त्यांनाच पाठिंबा दिलेला आहे.
मी कधी म्हणालो होतो?
मागच्याच
मागे प्रेस
नाही, नाही, काय म्हणालो होतो?
एक सुद्धा कार्य
काही नेते जे आहेत ते काँग्रेस संपवण्याचा प्रयत्न.
एक मिनिट थांबा, एक मिनिट. तुम्ही डाव डाव टाकू नका. डाव आणि कुठ म्हणालो नाही. मी हे म्हणालो होतो, कोकणात आणि ठाण्यामध्ये अ, काँग्रेसला पाहिजे तसं प्रतिनिधित्व मिळालं नाही म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत या या विषयावरती, आणि म्हणून ती आम्ही आमची नाराजी व्यक्त केली होती. पुढील आदेश येईपर्यंत कोणताही काम करायचं नाही, सहभागी व्हायचं नाही असा कार्यकर्त्यांचा निर्णय होता. तो निर्णय मी तुम्हाला कळवलेला होता. परंतु एकदा अ, गेहलोत साहेब आणि राहुल गांधी स्वतः फोनवर बोलल्यानंतर, गेहलोत साहेब भेटल्यानंतर साहजिकच आहे जिल्हाध्यक्ष म्हणून मला दिलेली जबाबदारी पार पाडणं आणि मी माझी भूमिका आहे पक्षाची जी मांडावी लागणार आणि कार्यकर्त्यांना त्या प्रचारामध्ये, त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी करून घ्यावं.
फक्त मनोज फक्त मनोज शिंदेचं निलंबन करणार की त्यांच्यासोबत जे काय पदाधिकारी आहेत त्यांचंही करणार?
मनोज शिंदेचं आणि सुरेश पाटील खेडेंचं निलंबन केलेलं आहे. आता बाकीचे जे पदाधिकारी आहेत ते माझ्या अंडर आहेत.
त्यांना मी एक दोन दिवसात तुम्हाला पत्र पाठवून देईन त्यांना निलंबित केलं म्हणून.
तुमच्या वरिष्ठ
रमेश चेन्निथलांनी जेव्हा डिक्लेअर केलं की ज्यांनी ज्यांनी ठाणे शहर
नाना पटोले साहेबांनी तुम्हाला पत्र पाठवलं की मनोज शिंदे आणि याला काढले?
आम्हाला काल बोलवण्यात आलेलं होतं. चेन्निथला साहेबांनी सांगितलं आणि आमच्या नाना पटोले साहेबांनी सांगितलं की तुम्ही तिकडे पत्रकार परिषद घ्या आणि जाहीर करा ज्यांना ज्यांना का सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना काढलंय तर तुमच्या इथे जे आहेत त्यांना काढलं म्हणून पत्रकारांना डिक्लेअर.
कालची कारवाई काय नाही झाली आहे म्हणजे?
कोणाची?
On record, on paper, on paper.
नहीं, ब्यूरो ब्यूरो मुंबई का जो ये है ना ब्यूरो, जो उनको लेटर ऑलरेडी दिया है की महाराष्ट्रात महाराष्ट्रात जेवढ्यांनी बंडखोरी केली आहे त्यांना काढण्यात आलेले. पहिले अतुल लोंढेचा नंबर रमेश चेन्निथलांनी त्यांनी पण तोंडीच सांगितलं, नाही तर मग त्यांना एबी फॉर्म दिला असताना फुगा घेऊन का उभं राहावं लागलं? एबी फॉर्म दिला असताना पक्षाने.
निलंबनाचं लेटर हे होईल ना?
होणार ना निलंबन लेटर होणार शंभर टक्के, काही काळजी करू नका.
इलेक्शन झाल्यानंतर येणार आहे का?
हा, काय म्हणता?
सर, पण तो लेटर याच्यासाठी विचारला जातोय कारण की तुमचे जे कार्य
म्हणून मला पत्रकार परिषद घ्यायला सांगितली की लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये संभ्रम नको म्हणून काँग्रेसने अधिकृत या ठिकाणी भूमिका तुमच्या समोर सादर मांडलेली आहे.
साहेब, तुम्ही बोलताय काँग्रेसच्या अधिकृत भूमिका मांडताय, पण आता आम्ही जेवढ्या रॅली कव्हर केल्या त्याच्यामध्ये राजन विचारे असून देत किंवा केदार दिघे असून देत किंवा अन्य ह्याच्यामध्ये कुठेच काँग्रेस दिसत नाहीये.
व्हिडिओ तुम्ही ही तयार केलेली स्टोरी आहे.
म्हणून संभ्रम
दिखाओ आपका फोटो, आपने डालेला फोटो दिखाओ ना केदार दिघे साथ. सगळे कार्यकर्ते आहेत, तर तुम्ही कसं आहे प्रत्येक तुम्हाला तुमची बाजू स्टोरी बनवणं कर्तव्य आहे. काँग्रेसचे अधिकृत काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ना, आम्ही इन्व्हॉल्ड आहोत.
नेते.
आणि आम्ही एक सांगतो तुम्हाला, आम्ही दुश्मनी बी ठोकून करतो, दोस्ती पण ठोकून करतो.
नेते कुठे?
आम्ही तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे असेल तरी आम्ही दुश्मनी करायला घाबरत नाही, जितेंद्र आव्हाड असेल तरी आम्ही दुश्मनी करायला घाबरत नाही. पण आम इथे दुश्मनी वेगळी आणि राजकीय व्यासपीठ वेगळं. राजकारणामध्ये अध्यक्ष म्हणून एकदा पक्षाने आधी पक्षाने जे सांगितलेलं काम ते नेटाने केलं पाहिजे. कमी जास्ती वेळेनुसार सोयीनुसार कार्यकर्ते सामील होत असतात याच्यामध्ये, परंतु कार्यकर्ता दुसऱ्याचं काम करत नाही, कार्यकर्ता एकनाथ शिंदेचं काम करत नाही, कार्यकर्ता नजीब मुल्लाचं काम करणार नाही, कार्यकर्ता या ठिकाणी संजय केळकरचं काम करणार नाही, अविनाश जाधवचं काम करणार नाही, इथे मनोज शिंदेचं पण काम करणार नाही. जो कार्यकर्ता मनोज शिंदेबरोबर जाईल.